नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अतिवृष्टी होऊन गेली तरीसुद्धा शेतकरी मात्र मदतीपासून वंचितच आहेत. कारण काय आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अतिवृष्टी झाली मात्र मदत अजून पोहोचली नाही. राज्य सरकारवर शेतकरी नाराज. चिंचोडी शिराळा शिराळ परिसरातील बळीराजा मदतीच्या प्रतीक्षेत. पाथर्डी तालुक्यात यंदाच्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले. पाण्याखाली गेलेली शेती, वाहून गेलेली जमीन आणि उद्ध्वस्त झालेले पिके यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. राज्य सरकारने तात्काळ पंचनामे करून मदत देण्याची घोषणा केली होती. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्वतः पाथर्डी व शेवगाव शेवगाव तालुक्याच्या दौऱ्यात दिवाळीपूर्वी nuksan bharpai देण्याचे आव आश्वासन दिले होते. तसेच मोठ्या प्रमाणावर झालेल्या नुकसानीमुळे सरसकट शेतकऱ्यांना मदत दिली जाईल असेही सांगितले होते. मात्र दिवाळी संपून दीड महिना उलटला असतानाही शेकडो शेतकऱ्यांना अद्याप एकाही रुपयाची मदत मिळालेली नाही. अनेक गावांतील पिकांचे मोठे नुकसान झाले. मित्रांनो, मिरी, करंजी, तिसगाव, चिंचोडी, शिराळ, कोल्हार, धारवाडी, गीतेवाडी, डमाळवाडी, डोंगरवाडी, लोसर, खांडगाव, भोसे अशा अनेक गावांमध्ये अतिवृष्टी आणि पुराचा मोठा तडाखा बसला. मक्का, तूर, उडीद, कांदा, सोयाबीन, कपासी, बाजरी या पिकांचे मोठे नुकसान झाले असून फळबागा आणि फुलशेतीला सर्वाधिक फटका बसला आहे. अनेक ठिकाणी शेतजमिनीच वाहून गेल्याने शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. महसूल विभागाने पंचनामे करून माहिती शासनाकडे पाठविल्याचे सांगितले जात असले तरी निधी मिळण्यास वेग अत्यंत मंद आहे. निधी नि वितरणात विलंब, शेतकरी संतप्त. मित्रांनो, शासनाकडून निधी वितरणाचा वेग मंद असल्याने शेतकरी तहसील कार्यालय आणि बँकांच्या उंबरठ्यावर हे हेलपाटे घालत आहेत. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की पिकांचे संपूर्ण नुकसान झाले आहे. कर्जफेड, बियाणांची व्यवस्था, रब्बी पेरणी काहीच हातात पैसा नसल्याने कठीण झाले आहे. सरकारने घोषणा केली पण प्रत्यक्षात पैसा मिळत नाही. मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यांची माहिती अपूर्ण असल्याने श असल्याने किंवा तांत्रिक त्रुटींमुळे निधी अडकल्याचे महसूल विभागाचे म्हणणे आहे. मात्र मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना अजूनही प्रतीक्षा करावी लागत आहे. शासनविरोधात रोष वाढला. कृषी मंत्र्यांनी दिवाळीपूर्वी nuksan bharpai देण्याचे आश्वासन दिले होते, पण दिवाळीला महिना उलटूनही शेतकरी वंचित असल्याचे ग्रामस्थ आणि शेतकरी वर्गांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की आम्हाला आश्वासने नकोत, प्रत्यक्षात मदत हवी. पाथर्डी आणि परिसरातील शेतकरी मोठ्या अपेक्षेने सरकारकडे पाहत आहेत.